बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. निवडणुकीच्या पूर्वसंध्येला दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार भारती पवार यांनी मंत्री छगन भुजबळ यांची येवल्यातील संपर्क कार्यालय या ठिकाणी भेट घेतली आहे. मतदानाच्या पूर्वसंध्येला मंत्री छगन भुजबळ यांनी कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेण्यासाठी येवल्यातील संपर्क कार्यालय या ठिकाणी बैठकी घेतल्या होत्या. यावेळी अचानक दिंडोरी लोकसभेच्या उमेदवार डॉक्टर भारतीताई पवार यांनी मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेतली. तसेच उद्या होणाऱ्या निवडणूक संदर्भात महायुतीच्या कार्यकर्त्यांचा आढावा घेतला. दरम्यान यावेळी महाविकास आघाडीला पस्तीस जागा मिळणार या प्रश्नावर बोलताना डॉक्टर पवार म्हणाले की महाराष्ट्रात पब्लिक सब जानती है और मानती है, यामुळे महायुतीच्या पंचेचाळीसपेक्षा अधिक जागा येणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच लोकशाहीच्या उत्सवात सर्वांनी सहभागी होऊन मतदान करावे असे आवाहन देखील पवार यांनी केले. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव बघतोय. लोकसभेची निवडणूक ही नक्कीच देशाच्या भविष्याची, विकासाची आणि एका दिशादर्शक म्हणून आम्ही बघतो की पुढच्या पाच वर्षात देशाने या पूर्ण विकासाच्या दृष्टीने काय जनतेच्या अपेक्षा आहेत आणि त्या दृष्टीने ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. आणि आपण बघितलं तर गावागावात आज असा हा उत्साह साजरा होतो. उद्या जे होणारं मतदान आहे, माझी सगळ्यांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की हा लोकशाहीचा उत्सव आहे, संविधानाने दिलेला अधिकार आहे, सर्वांनी आपलं मतदानाचा हक्क बजवा, सर्वांनी मतदान जरूर करा, कारण या देशाच्या विकासामध्ये आपला या मता एक एक मताच्या अधिकाराचा, योगदानाचा या देशाच्या विकासात भर पडतो. आणि म्हणून हा लोकशाहीचा उत्सव म्हणून मी एवढंच म्हणेल की मतदान अवश्य करा. बऱ्याच वेळा आपण म्हणतो की थोड्या वेळाने जाऊ, नंतर जाऊ, असं न करता एकजुटीने सर्वांनी या भारताला समृद्ध करण्यासाठी उद्या मतदान अवश्य करा ही नम्र विनंती करते. आणि देशाच्या विकासाला देशाचा एक संकल्प म्हणून पुढे घेऊन जायचं आहे, त्यामध्ये या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा.
महाविकास आघाडीकडून पस्तीस बत्तीस ते पस्तीस जागा मिळतील असा विश्वास व्यक्त केला जातोय महाराष्ट्रात.
बघा, जनतेने विकास बघितला आहे, जनता तुलना पण करते आहे, साठ वर्षामध्ये काय झालं आणि दहा वर्षामध्ये जे शक्य नाही ते शक्य झालं. अनेक असे ऐतिहासिक निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात झाले. मला असं वाटतं की आता ये पब्लिक सब जानती है, मानती है, आणि जनतेचा एकदा विश्वास या विकासावर आहे तर वेगळ्याने सांगायची गरज नाही. आम्ही एवढंच म्हणू की या देशाच्या सेवेसाठी समर्पित भाव कर भाव समर्पित सेवाभाव आणि त्या संकल्पाने आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी काम करतायत. आणि म्हणून प्रत्येक राज्याचा बघा एक उत्साह दिसतोय. या निवडणुकीमध्ये चारसो पारचा नारा लावला जातोय, हा जनतेनेच लावलेला आहे आणि जनतेचा विश्वास हा विकासावर आहे. म्हणून आमची जी पण ही या निवडणुकीतली भूमिका आहे ती विकासाच्या दृष्टीनेच आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सुद्धा पंचेचाळीस प्लस.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.